नमस्कार, मी अश्विनी जयतपाळ, Navimumbaisawad चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे.
मी आज तुम्हाला नवी मुंबईतील एका अशा गणपती मूर्ती कारखान्यात दाखवत आहे ज्यांचं वैशिष्ट्य आहे की त्या फक्त शाडूच्या मूर्त्या बनवतात. होय, या गणरायांच्या शाडूच्या मूर्त्या आहेत. तब्बल सव्वीस वर्षांपासून या कारखान्यात या शाडूच्या मूर्त्या बनवल्या जातात. महत्वाचं म्हणजे आजपर्यंत एकदाही या मूर्त्या प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्या बनवल्या गेल्या नाहीयेत. आज आपण या कारखान्यात साडेसातशे मूर्त्या गणरायाच्या शाडूच्या मूर्त्या आहेत. यावर शेवटची हात फिरवणीचं काम सुरू आहे. काही मूर्त्या यापूर्वी परदेशात गेल्या आहेत, तर आज काही मूर्ती बाहेरगावी जाण्यासाठी सज्ज आहेत. आता या कलाकारांची लगबग सुरू आहे.
आज तुम्ही तोडणकर आर्ट्समध्ये आलेला आहात. तोडणकर म्हणजे माझं माहेरचं नाव. माहेरचं म्हणजे मी आहे शीतल गणेश नगरकर. मी आणि माझा भाऊ अभिजित तोडणकर, आम्ही दोघंही हे गणपतीचा व्यवसाय करतो आहे. हा व्यवसाय माझ्या वडिलांनी सव्वीस वर्षापूर्वी सुरू केला आणि तो आज आम्ही दोघंही कंटिन्यू करतो आहे. आज ह्या गणपतीच्या कारखान्यात जे तुम्ही आलात तिथे जे गणपतीचे एक विविध रूप तुम्हाला बघायला मिळतं, ती नुसती एक म्हणतात ना की एक व्यवसाय म्हणून आम्ही त्या गणपतीकडे कधीही बघत नाही, तर त्या दोन भाऊ बहिणींची कला आपल्याला दिसण्यात येते. म्हणजे आज जर हे धोतर माझा भाऊ नेसवतो आहे तर त्याचे ज्वेलरीचं काम हे कुठेतरी मी करते. म्हणजे कधी कुठचीही गणपतीची मूर्ती ही भाऊ बहिणीच्या दोघांच्या कामातून पूर्ण होते. आणि बघायला गेलं तर विविध कर विविध म्हणजे म्हणतात आताची जी नवीन लेटेस्ट जी चालू असलेली कलाकृती, म्हणजे फेटा याला म्हणतात, पगडी फेटा म्हणतात किंवा कोणता दुसरा टाईपचा फेटा म्हणा, ह्या सगळ्या प्रकारचे गणपती आमच्याकडे रेडी होतात.